नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एखाद्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये टायपिंग कोर्स केला असेल आणि टायपिंग कोर्समध्ये G C C T B C हा कोर्स तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी महाराष्ट्र शासनाने अमृत योजनेअंतर्गत एक शिष्यवृत्ती योजना आखलेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही भरलेले सहा हजार पाचशे रुपये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये परत देण्यासंदर्भात ही योजना आहे. परंतु या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, त्याचबरोबर कागदपत्र कोठे सादर करावे, अर्ज ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे, याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण बातमी या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला Mahaamrut dot O R G dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येणार. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली इथे योजना म्हणून एक ऑप्शन आहे. या योजनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला उजव्या साईडला शासकीय संगणक टंकलेखन लघुलेखन परीक्षा या संदर्भात एक ऑप्शन दिसतो. या ऑप्शनवरती तुम्हाला पुढे पहा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही माहिती सगळी समजून आणि वाचून घ्यायची आहे. या ठिकाणी संगणक टंकलेखन लघुलेखन परीक्षा योजनेविषयी माहिती दिलेली आहे. ही योजना का सुरू केली तर शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स म्हणजे G C C T B C व ऑनलाईन लघुलेखन परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृताच्या लाक्षणिक गटातील जातीच्या आर्थिक दुर्बल गटातील उमेदवारांना उद्योगाभिमुख रोजगार उपलब्ध करण्यासंदर्भात ही योजना आखलेली आहे. आता या योजनेची सर्वात महत्त्वाची अट काय आहे तर खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय संस्था, महामंडळ यांच्याकडून कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत मिळत नाही, अशा सर्व लाभार्थ्यांना युवक युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संगणक टंकलेखन बेसिक कोर्स म्हणजे G C C T B C उत्तीर्ण असेल तर अशा विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत त्यांनी भरलेली फी त्यांना परत करण्यासंदर्भात महत्त्वाची योजना आखलेली आहे. आता या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे नियम आणि अटी समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये पहिली अट अशी आहे की तुम्ही अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषाचे जेवढेही नियम आणि अटी आहेत त्या तुम्हाला पाळणं किंवा त्याची पूर्तता करणे हे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर अर्जदाराने संस्थेकडून एक स्वघोषणापत्रसुद्धा सादर करणे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही G C C T B C हा कोर्स उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थेमध्ये तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण केल्यासंदर्भात तुम्ही जी फी भरताय ती फीच्या संदर्भात जी पावती असते ही पावती सेल्फ अटेस्टेड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवाराच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्याचा तपशील तुम्हाला सादर करायचा आहे. अशा पद्धतीने या सर्व अटी तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अर्ज कसा करायचा असा प्रश्न पडला असेल तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी जी दिलेली लिंक आहे W W dot Mahaamrut dot O R G dot in या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला W W M S C Pune dot in या संकेतस्थळावरती सुद्धा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या दोन्ही ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. अर्जाची प्रत, त्याचबरोबर तुम्ही संबंधित सर्व कागदपत्र म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक, तुमचे जी सी सी टी बी सीचे प्रमाणपत्र, दहावी बारावीचे मार्कशीट हे सर्व तुम्हाला जे सेल्फ अटेस्टेड केलेले असतात हे सर्व तुम्हाला अमृत कार्यालयामध्ये जमा करायचे आहेत. त्यामुळे ह्या सर्व कागदपत्रांची ऑनलाईन पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने पूर्तता केल्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला नेमकी किती रक्कम आमच्या बँक खात्यामध्ये या योजनेअंतर्गत मिळणार आहे, तर या योजनेअंतर्गत तुम्ही जर G C C T B C course उत्तीर्ण असाल तर तुम्हाला सहा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत आणि जर तुम्ही लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण असाल तर तुम्हाला पाच हजार तीनशे रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये दिले जाणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी दोन तीन ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिले आहेत. अर्ज करा, त्याचबरोबर उमेदवाराचे स्वघोषणापत्र आणि संस्थाचालकाचे स्वघोषणापत्र. इथे उमेदवाराचे स्वघोषणावरती जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला एक स्वघोषणापत्र येतो. ह्या स्वघोषणापत्राची तुम्हाला प्रिंट मारायची, या ठिकाणी तुमचा फोटो चिपकवायचा आहे आणि संबंधित सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे. तुमची खाली सही करायची, ठिकाण, जिल्हा, दिनांक वगैरे, आणि हे सर्व तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरताना अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर याची प्रत एक अमृत कार्यालयामध्ये सादर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे जोडायचं आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर तुम्हाला या तिसऱ्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे संस्थाचालकांना जे स्वघोषणापत्र भरून द्यायचं आहे त्याची प्रतसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचे नाव, संस्थेचं नाव सर्व काही भरून संस्थेचा सही शिक्का घेऊन त्याचबरोबर संस्थाचालकाचे सही किंवा त्याचं नाव, संस्थेचा कोड वगैरे सगळं व्यवस्थित भरायचं आहे आणि ही सुद्धा प्रत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अपलोड करायची आहे आणि विद्यार्थ्यांसुद्धा ही प्रत द्यायची आहे, जेणेकरून विद्यार्थी अमृत कार्यालयामध्ये स्वतःचं स्वघोषणापत्र आणि संस्थेचं स्वघोषणापत्र आणि संबंधित सर्व कागदपत्र व्यवस्थित लिफाफ्यामध्ये पॅक करून कुरिअरने पाठवू शकतील, जेणेकरून या योजनेचा त्यांना लाभ मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे पहिला ऑप्शन तुम्हाला दिला आहे अर्ज करा, यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज केल्यानंतर इथे खाली तुम्हाला क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जनरल ओ टी पीवरती टिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, हा ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि संबंधित फॉर्म ओपन होईल तो वरती सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे. ऑनलाईन माहिती ही तुमच्या डॉक्युमेंट रिलेटेड असले पाहिजे. संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट मारायची आहे. ही प्रिंट संबंधित डॉक्युमेंट्स तुम्हाला व्यवस्थित तुमच्याजवळसुद्धा एक प्रत ठेवायची, त्याचबरोबर संबंधित सर्व डॉक्युमेंट्स कार्यालयामध्ये सुद्धा जमा करायचे आहेत. सर्व डॉक्युमेंटची तुमची पूर्तता होईल, तपासणी होईल, त्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचे सहा हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर लघुलेखन कोर्स पूर्ण केला असेल तर पाच हजार तीनशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला या योजनेचा व्यवस्थितपणे लाभ घ्यायचा असेल तर ही माहिती अतिशय महत्त्वाची असल्याकारणाने संपूर्ण महाराष्ट्रातील G C C T B C course पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.